गाईज, इथे तुमचं DSP blogging channel तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज आहोत Ekvira ला आणि आत्ता आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. फॅमिली खाली आहे आणि मी एकटं वरती आहे. तर मी पण चाललो आहे दर्शन घेण्यासाठी, म्हणजे पूर्ण फॅमिली चालली आहे दर्शन घेण्यासाठी. दरवर्षीप्रमाणे आम्ही शेवटचं दर्शन आम्ही Ekviraच करतो आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावेळेस पण लवकर पाऊस पडला Ekvira ला. आणि चला, किती मज्जा येते यावेळेस. मित्रांनो, पायथ्याशी मंदिराचं दर्शन पण झालं. आता आपण चाललो वरती आणि क्लायमेट थोडा चेंज आहे. तर चला आपण आता वरती पण जाऊया. थोडीशी गर्दी होती पायथी मंदिराशी आणि कोंबडाचा म्हणजे नवसाचा कोंबडा पण आहे यंदा पण. तर चला बघा.
कांदा भजी, बटाटा भजी बोला, गरमागरम बोला, एकदम गरम बोला, वडापाव आहे बोला, सुरेख आहे बोला, छान आहे बोला, इकडं चहा कॉफी वडापाव बोला, मिसळ एकदम छान बोला, बोला चायनीज बोला, चिकन 65 बोला, बोला गरमागरम बिर्याणी बोला, मटन बिर्याणी बोला, चिकन बिर्याणी बोला, मसाला डोसा, साधा डोसा बोला, इकडं गरमागरम एकदम.
आल्या. आता कसा हा सीझन नाही मिळत ना, म्हणजे जून जुलै चालू झालं ना गर्दी जास्त असते. जूनच्या 15 तारखेपासून भरपूर गर्दी पडेल Ekvira ला आणि आता सध्या गर्दी पण कमी आहे. आणि जो मेन रस्ता आहे वरती जाण्यासाठी तिथे पण यांचं बांधकाम चालू आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. सगळं नवीन पायऱ्या बसवायला घेतल्या ह्या लोकांनी. चला ना तिकडे आता अनाउन्समेंट करून देव द्या मग तिथे वरती.
चष्मा तुटलेला आहे माझा.
ते परत उठलो.
अरे
आपण पोचलो होता मंदिराजवळ आणि मम्मी वगैरे मागे आहेत आणि आता ओटी पण भरायची आहे. तर चला त्याला ओटी भरून घेऊया. व्ह्यू. गर्दी तर खूप कमी आहे. मी तुम्हाला अगोदर पण बोललो होतो हा सीझन नाही आहे, जूनपासून गर्दी चालू होईल. <clears throat> दोनच ओटी आहेत का? हा वैशाली नाही येणार काय?
नाही आले.
खायला बस.
फक्त नाही मी
नवसाच आहे ना ते?
नवसाई नवसाई. एक नारळ पडला की
ए, आपली एकच ओटी आहे का?
आपली दोन तरी तरी बोलायची ना.
हे घे. उलट आपल्याला खायला येतात म्हणून टाकलं सांग तुला चालेल तुला.
व्यवस्थित दर्शन वगैरे झालं, पण काय आता इथे थोडा स्ट्रिक केलं आहे आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, म्हणजे व्हिडिओ पण काढून दिला नाही आणि फोटो पण काढायला भेटला नाही. व्यवस्थितपणे दर्शन झालं आईचं. हे बघा.
द्या ना द्या. तुला देवा नाही नाही तिथे लागलं छोटं.
नवसाचा कोंबडा आहे ना तो आता फक्त देवीच्या चरणी फक्त व्हावायचा आपल्याला, म्हणजे तो जो आपण नवसाचा कोंबडा घेतला ना तो असं उडून आईला अर्पण करायचं आहे. तर चला आपण तुम्हाला ते पण दाखवतो आता मी.
आधी बोल काय नाही व्यवस्था
नाही दो काय नाही दिलं आपण.
त्यांचे 100 रुपये, 101 रुपये.
ए की जय. I, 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 I. घे, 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 घे. हा. Ekvira माते की जय. गेलो बघ, मला माहिती आहे ना.
इथे नारळ फोडतो.
हो, एक त्याचा आहे. हो, तिने नारळ फोड तिने.
जा फोड जा.
फुटत नाही का?
परत मारा ना.
हो, जोरात मारला नाही पाहिजे.
स्कॅनर आहे, फोटो घेऊन जा. बस, मी तुम्हाला आशिष देतो. खालून तुम्हाला कमी भेटले ना त्याचे पैसे येते.
हे कितीला? हे कितीला?
हे 100 रुपये.
आणि हे?
हे 80 रुपये. तुम्हाला डायरेक्ट सांगितलं घेऊन जा, खाली कमी दिले तर गुगल पे करा. मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही घेऊन जा, पैसे देऊ नका. खाली कमी भेटले तर ह्याच्यावर गुगल पे करा. मला नंबर देऊन जा तुमचा. एवढ्या विश्वासाने तुम्हाला सांगतो. तसं ना मी तुमचा मी विश्वास मी तुम्हाला देतो. तुम्हाला कमी भेटले ना खाली तर खाली गुगल पे करा. तुमचा विश्वास ठेवून देते, असं नाही की तुम्हाला पैसे
दादा दादा, याला पण सेम प्राइस आहे याला.
तसं 100 आहे, पण एवढं घ्यायचं म्हणून ते पण तेवढंच लावून देतो आम्ही. फक्त हे ना होणार इकडून इथं
हे कोणते आहेत मग? हे कोणते आहेत?
हे कंदी ओरिजिनल असतो, कंदी पेढा असतो. ते पण 3 आहे 4 पॅकेट.
आईचं वगैरे व्यवस्थित दर्शन झालं. आणि जिथून आम्ही चढलो ना तिथून कसं पाऊस पण पडला ना आणि तिकडे पायरींचं काम चालू आहे म्हणून आम्ही ह्या रस्त्याने आलो दुसऱ्या, कारण इथून गाडी पण जातात. हे बघा पूर्ण चढणी आहे. आणि बघूया आता शेवटचं स्थान होतं देवीचं. आता मी डायरेक्ट घरी जेवण वगैरे घरी निघालो आहोत. मग भेटूया आपण. चला, या ट्रिप जाता जाता घरी जाता जाता किती मजा येते ना तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. तर चला फायनली मित्रांनो आपण आता आलो रूमवर, फ्रेश वगैरे होऊया, जेवतील, बॅग वगैरे पॅक करतील आणि घरी.